मी त्यांना विनंती केली की माझ्या घरी आपण चहाला या, माझे जुने मित्र आहे बावनकुळे साहेब, आणि त्यांनी मान्य केलं आणि आले. मग दोन तीन शिष्टमंडळ त्यांना भेटलं. ते एकतर आपले मोरे सरपंच रामनगरचे आणि सुरेश आपले देवमूर्ती सरपंच ग्रामीण विभागाचे की पंधरा वीस लोक होते. त्या नांदेड Jalna समृद्धीच्या महामार्गावर ज्या जमीन ॲक्वायर हो झालेली आहे त्यांना योग्य मोबदला भेटत नाही, ऐसा लेखी आम्ही निवेदन दिलं की यांना जसं आपण ना नागपूर आणि मुंबईच्या लोकांना पण जसं पैसे दिले तसं निवेदन दिलं. मग त्यांनी एकवीस तारखेला त्याची बैठक ठेवली आणि मला स्वतः म्हणजे kailashgorantyalच्या नेतृत्वाखाली तुम्ही या आणि त्याला आपण न्याय देण्याचं काम त्यांनी कर-, करणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलं. दुसरं, आपल्या जालन्यात सैतालीस फोर्टी सेवन नोटिफाईड झोपडपट्टी, पण त्यांना पी आर कार्ड नाही आहे. त्या लोकांना पी आर कार्डबद्दल मी स्वतः निवेदन दिलं. अशोक पवार असेल, करण जाधव असेल, बाबू पवार असेल, महावीर ढक्का असेल, श्रवण भुरेवाल असेल, राजस्वामी असेल, अशोक भगत असेल, रमेश गौरक्षक, आमचं पूर्ण नगरसेनेत एक डेलिगेशन दिलं आम्ही त्यांना. मग त्यासाठी त्यांनी एकवीस तारखेला संबंधित अधिकाऱ्याची बैठक त्यांच्या दालनात बोलवलं आहे आणि मला स्वतः ते बैठकीमध्ये राहावं म्हणून त्यांनी मला बोललंय. आम्ही सर्व नगरसेवक एकवीस तारखेला या दोन्ही मीटिंगसाठी, एकतर आपला नांदेड Jalna समृद्धी मार्गावर शेतकऱ्यांना पैसे भेटले पाहिजे आणि दुसरा पी आर कार्ड भेटलं पाहिजे, यासाठी एकवीस तारखेला बैठक.
त्यानंतर अजून काही काही गुप्त बैठका किंवा अजून काही दुसरं आश्वासन?
नाही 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 खूप बैठका वगैरे काय नाही. फक्त आम्ही आमच्या लेवलवर जे निवेदन आले होते लोकांचे ते निवेदन दिलं, त्यांनी स्वतः एन्डॉर्स केले आणि काही दोन चार बोगस पी आर कार्ड बद्दलही तक्रार होती, त्यांनी त्याच्यावर डायरेक्ट कलेक्टरला शेरा मारला. आज उद्या सुट्टी आहे, सोमवारी आम्ही कलेक्टरला ते पत्र देणार.
निवडणुकीबाबत काही चर्चा?
निवडणुकीबाबत आम्ही त्यांना आश्वासन दिलं की भारतीय जनता पार्टीचा मेयर होईल.
नाही. जिल्हा परिषद
नाही, त्याबद्दल काही चर्चा नाही. जे आपलं क्षेत्र आहे आपल्या क्षेत्राबद्दल बोलायचं असतात, मी आपल्या क्षेत्राबद्दल बोललो त्यांना.
सामाजिक, क्राईम आणि आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडींच्या विश्वासार्ह व्यासपीठ. पाहत रहा ग्लोबल न्यूज मराठी, एकमेव.